परंतु सत्ता ही सगळ्यात महत्वाची. त्या काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात खासदारांची, आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला करायचं नाही ना, ठीक आहे, सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा. आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा का, तर मोरारजी देसाईला असताना पार्टीतून हाकला. मोरारजी देसाईच्या लक्षात आलं की कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल. करायला 1990 साल उघडलं हे आपण लक्षात. 10 वर्ष तो अहवाल तसाच्या तसा पडून राहिला. सत्तेत बदल झाला, सत्तेत बदल झाला. 89 मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांचे असणारे जनता दल जे आहे ते निवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपलं सरकार टिको न टिको, कारण का भारतीय जनता पक्ष विरोधात होतं, जे आजही आपल्याला दिसते, नवीन काहीच नाही आहे. आपलं सरकार टिको या न टिको, पण या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलं होतं की ओबीसींची असणारी गणना केल्या जाईल, त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल. 50 साली दिलेलं असणारं हे आश्वासन 1990ला पूर्ण झालं हे आपण लक्षात घ्या. 1990ला पूर्ण झालं. पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण गेले की मंडल कमिशन हे असणारं आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाहीत, या घटनेला धरून नाही. आता त्याचा मी असताना साक्षीदार आहे.